Hi friends, Vidya's Fun and Food ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी विद्या आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आणि आज आपण लोटस रूट किंवा कमलकाकडीची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. वेगवेगळ्या एरियानुसार वेगवेगळी भाजी बनवण्याची पद्धत असू शकते. कधी रसेदार तर कधी सुकी अशा प्रकारची कमलकाकडीची भाजी करता येते. सोबतच क्रंची आणि कुरकुरीत चिप्ससुद्धा बनवता येतात. काहींना तर हे लोटस रूट स्वच्छ करून घेऊन कच्चे खायला देखील आवडतात. कमळ काकडीचे उत्पादन हे फक्त तळ्यात किंवा तलावातच आपल्याला पाहायला मिळते. ती आपल्याला अशा प्रकारे प्रत्यक्षात तळ्यावर जाऊन खोदून काढावी लागते किंवा ती जर का आठवडी बाजारात उपलब्ध असेल तर ती आपल्याला विकत आणता येते. लोटस रूट किंवा कमळ काकडी अशा प्रकारे असते. ही नुकतीच तळ्यामधनं खोदून काढलेली आहे. या काकडीला चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घेऊन ते पील करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे त्याची साल काढून घ्यायची आहे. संपूर्ण जे लोटस रूट असतात त्याची अशा तऱ्हेने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असे भेंडीप्रमाणे स्लाइस काढून घ्यायचे आहेत. त्याचे असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. ह्या कापचे आपण चिप्ससुद्धा बनवू शकता. ह्याला तेलात डीप फ्राय करून त्यावर तिखट मीठ ॲड केला तरी हे खूप छान लागतात. अशा प्रकारे आपले हे लोटस रूट व्यवस्थित असे कट करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता 5 ते 6 लोटस रूट आपल्याकडे अवेलेबल होते आणि त्याचे आपण असे काप करून घेतले आहेत. आता हे सर्व काप आपल्याला गॅसवर व्यवस्थित असे उकळून घ्यायचे आहेत. उकळून झाल्यानंतर आपण ह्याला पाण्याच्या बाहेर काढून घेणार आणि त्यानंतर त्याची भाजी करणार आहोत. प्रत्येक वेळी भाजी करण्यापूर्वी हे असे उकळून घ्यायचे असतात, कारण हे चिखलामध्ये उगवतात आणि चिखलाचा वास किंवा ह्याच्यावर काही डस्ट असेल तर ते उकळल्यामुळे ते निघून जाणार आणि आपल्याला क्लीन अशा ह्या फोडी मिळणार. ह्यानंतर आपण ह्याची व्यवस्थित अशी भाजी करू शकतो आणि ह्याच्यात काही जर वाळू असेल, रेती असेल तर ते सुद्धा निघून जाणार. त्यामुळे उकळून घेऊनच आपण ह्याची छान अशी भाजी करू शकतो. आपण पाहू शकता हे खूप छान असे शिजले आहे. आता आपल्याला ह्याची भाजी बनवायची आहे, तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार ते आता आपण बघून घेऊयात. तर ही भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतले आहे कांदे, मिरची, टोमॅटो, आले लसूण ह्याची पेस्ट सोबत तिखट, मीठ, हळद, धनापूड, जिरा मोहरी आणि गरम मसालासुद्धा आपण ॲड करू शकतो, तर तो सुद्धा मी इथे घेतला आहे. सोबतच गार्निश करण्यासाठी कोथिंबीर आणि भाजीसाठी तेल, जो मी आता कढईमध्ये व्यवस्थित असं गरम करून घेतला आहे आणि त्याच्यात जिरा मोहरीची फोडणी घालून त्यात मिरची, कांदा, टमाटर हे व्यवस्थित असं परतून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला 1 ते 2 कांदे ॲड करून घ्यायचे आहेत. त्याला व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करून ते सुद्धा मऊसर होऊ द्यायचे आहे. हे व्यवस्थित असे मऊसर सर्व झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये नंतर तिखट, मीठ, धना पावडर, गरम मसाला, हळद हे सगळं आपल्याला हवं त्या प्रमाणात घालून ते व्यवस्थित असं मिक्स करून थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित असं एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कमल काकडीचे काप घालायचे आहेत आणि ते सुद्धा व्यवस्थित असं फिरवून घ्यायचे आहेत. आपण पाहू शकतो अशा तऱ्हेने मी हे सर्व काप मसाल्यामध्ये ॲड करून घेतले आहेत आणि त्यावर झाकण ठेवून त्याची वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढल्यानंतर आपण बघतोय हे छान असे त्या बनवलेल्या मसाल्यामध्ये मिक्स झालेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण थोडा पाणीसुद्धा ॲड करू शकतो आणि पाणी टाकून परत एकदा ह्याची वाफ काढून घेणार आहोत. त्यामुळे ते व्यवस्थित असे अजून शिजल्या जातील आणि त्याची चव फार छान लागेल. ह्याला आपण रस्सेदारसुद्धा बनवू शकतो किंवा ड्रायसुद्धा बनवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्या आवडीनुसार किंवा आपल्या सोयीनुसार आपल्याला ही भाजी बनवायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला हे कोथिंबीर घालून व्यवस्थित असं गार्निश करून घ्यायचं आहे आणि गरमागरम सर्व करायचं आहे. आपण पाहू शकतो आपली भाजी आता रेडी झाली आहे. आता हिला एका बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात आणि तुम्ही पाहू शकता ही खूप छान अशी भाजी झाली आहे. ही पूर्णतः सुकी पण नाही आणि रसेदार पण नाही, ह्याला थोडासा हलका मी रस्सा ठेवलेला आहे. ही नुसतीच आपण ह्या चिप्स किंवा ह्या फोडी अशा उचलून सुद्धा खाऊ शकतो किंवा भातासोबत किंवा पोळीबरोबर सुद्धा आपण हे खाऊ शकतो. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि माझ्या विद्याज फन अँड फूड ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणखीन एक सांगायचं आहे, कमल काकडी आणायला आम्ही स्वतः एका तळ्यावर गेलो होतो. तेथे बरेच जण कमल काकडी शोधण्यासाठी कुदळ किंवा सबलच्या मदतीने तळ्यातील पाणी ओसरलेली जमीन खोदून कमल काकडी शोधत होते आणि हे लोटस रूट जमिनीत खोलवर गेलेले असतात, त्यामुळे ते काढणे फार कठीण असते. सोबतच आम्ही कमळगट्टा आणि कमळाची फुलेसुद्धा गोळा केली. कमळाच्या फुलांच्या बीजाला कमळगट्टा असे म्हणतात.
हे सुद्धा खायला फार छान लागतात, गोड असतात. स्थानिकांनी सांगितलं की ह्या बियांची सुद्धा भाजी करता येते आणि ती भाजी फणसाच्या बियांप्रमाणे केली जाते. आपण पाहू शकतो ही अशी बी असते आणि ती अशा प्रकारे सोलून त्यामधलं आतलं वाईट आपल्याला ते खायचं असतं आणि हे चवीने गोड असते. तर फ्रेंड्स, हा माझा संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद, thank you.